नमस्कार, Snitika's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळी विशेषमध्ये अगदी झटपट होणारी अशी बिना भाजणीची मूगडाळ आणि मैद्यापासून बनवली जाणारी खमंग आणि खुसखुशीत अशी चकली. ही चकली बनवायला जितकी सोपी आहे तितकी चवीलाही अप्रतिम अशी लागते. ही चकली अजिबातच तेलात विरघळली जात नाही किंवा मऊ वगैरे पडत नाही. अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशी ही चकली तयार होते. तेलकट तर अजिबातच होत नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चकली जी आहे ती अजिबातच तेलकट होत नाही. तुमच्याकडे जर दिवाळीमध्ये भाजणी करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस चकली नक्की ट्राय करून पहा. ही चकली खूप छान अशी तयार होते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी या ठिकाणी ते एक प्लेट घेतलेली आहे. त्यावरती आता आपल्याला एक कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी रुमाल टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कपडा हवा असेल तो टाकून घेऊ शकता. लगेच आता आपण त्यामध्ये मैदा टाकून घेऊया. मी या ठिकाणी दोन वाटी मैदा वापरणार आहे. तुम्हाला जर जास्त चकल्या बनवायच्या असतील तर तुम्ही याचेच प्रमाण दुप्पट करू शकता. हा मैदा मी या ठिकाणी चाळून घेतलेला आहे. ह्या चकल्या बनवताना सर्व साहित्य मोजून घेणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही माप घेण्यासाठी वाटी कप काही सेट करून घ्या. मी या ठिकाणी वाटीचा वापर केलेला आहे आणि त्याच वाटीने आपण या ठिकाणी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा आता आपण या रुमालमध्ये घट्ट असा बांधून घेऊया. त्याला आपल्याला त्याची एक पोटळी अशी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला त्या मैद्याची अशी पोटळी तयार करून घ्यायची आहे. मैदा या ठिकाणी बांधून घेतल्याच्या नंतर तो मैदा आता मी या ठिकाणी कुकरच्या डब्यामध्ये ठेवून देणार आहे. आपल्याला हा मैदा कुकरमध्ये उकडून घ्यायचा आहे, त्यामुळे मी या ठिकाणी कुकरच्या डब्यामध्ये ठेवून दिलेला आहे. लगेच त्या ठिकाणी दुसरा एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी मी अर्धी वाटीलाही थोडीशी कमी अशी मूगडाळ वापरलेली आहे. दोन वाटी मैद्यासाठी अर्धी वाटीलाही थोडीशी कमी अशी आपल्याला मूगडाळ वापरायची आहे. त्यामुळे चकली जी आहे ती एकदम परफेक्ट अशी तयार होते. जास्तही डाळ वापरायची नाही, अगदी थोडीशी डाळ मी या ठिकाणी वापरलेली आहे. ही डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर त्या डाळीमध्ये आता आपल्याला ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने या ठिकाणी दीड वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं आहे, त्यामुळे आपल्याला चकली बनवताना दुसरं पाणी वापरायचं नाही. आपल्याला पूर्णपणे हे चकली डाळीचंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. त्यामुळे अर्धी वाटी डाळीसाठी मी या ठिकाणी दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. आता आपण कुकरच्या बुडाला थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि त्यामध्ये मी या ठिकाणी एक छोटी जाळी ठेवून घेतलेली आहे. जाळी ठेवल्याच्या नंतर आपल्याला आपण जो डाळीचा डब्बा तयार करून घेतलेला आहे तो आपल्याला अगोदर खाली ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पुन्हा आपल्याला आपण जो मैद्याचा डब्बा तयार करून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. मैद्याचा डब्बा हा वरीच ठेवायचा आहे आणि डाळीचा डब्बा हा खाली ठेवायचा आहे. मैद्याला पाणी लागलं नाही पाहिजे अशा पद्धतीने त्याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला कुकरचे झाकण लावून त्याच्या मीडियम गॅसवर चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही, मीडियम गॅसवरच याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपली डाळ जी आहे ती एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता आपण ती डाळ छान अशी घोटून घेऊया. या ठिकाणी मी पूर्ण डाळ अशी घोटून घेत आहे.
डाळीबरोबरच आपला मैदाही छान असा उकडलेला आहे. चार शिट्ट्यामध्ये आपली डाळही आणि मैदाही एकदम परफेक्ट असा उकडला जातो. त्यामुळे कुकरच्या चारच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, एकही शिट्टी एक्स्ट्रा करायची नाही. आता मी आपण मैदा पाहूया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला मैदा पूर्णपणे सेट झालेला आहे. आता हा मैदा आपल्याला फोडून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी बेलण्याच्या साहाय्याने हा मैदा फोडून घेणार आहे. मैदा पूर्णपणे फोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला तो मैदा चाळून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी सुजीच्या चाळणीने हा मैदा चाळून घेत आहे. मैदा चाळणीने चाळत असताना त्यामध्ये जे गुठळ्या राहिलेल्या आहेत ते आपल्याला हाताच्या साहाय्याने फोडून घ्यायचे आहेत व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने, आणि पूर्ण मैदा अशाच पद्धतीने चाळून घ्यायचा आहे. मी पूर्ण मैदा चाळून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. एक चमचा मीठ, एक चमचा धने पावडर, एक चम्मच काश्मीरी लाल मिर्च. मी या ठिकाणी चकलीला कलर चांगला येण्यासाठी एक चम्मच काश्मीरी लाल मिर्च वापरलेली आहे आणि एक चम्मच घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. पाव चमचा हळदी पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता. दोन चमचे पांढरे तीळ वापरलेले आहेत. नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे तीळ मी या ठिकाणी वापरलेले आहेत आणि एक चम्मच ओवा हातावरती क्रश करून आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे चकलीला चव खूप छान येते. आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मी या ठिकाणी सर्व सुके मसाले मैद्यामध्ये छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी आपल्याला पाण्याचा अजिबातच वापर करायचा नाही. आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे त्या डाळीनेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी थोडी थोडी डाळ टाकून हे पीठ मळून घेणार आहे. मला पूर्णपणे किती डाळ लागली मी तुम्हाला पुढे सांगते. चकलीचे पीठ जे आहे ते आपल्याला घट्टसर अजिबातच मळायचे नाही, त्यामुळे चकली जी आहे ते पाडताना तुटली जाते. त्यामुळे जास्त घट्टही नाही आणि सैलसरही नाही, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एवढी डाळ मला लागलेली आहे आणि थोडी डाळ त्यातली उरलेली आहे. पाणी जे आहे डाळ शिजताना थोडंसं जास्त टाकल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायची गरज पडत नाही, त्यामुळे डाळ शिजताना थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण चकल्या बनवून घेऊया. चकल्या बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी चकलीचा साचा घेतलेला आहे. आता आपण त्या साच्यालाही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं चकलीचं पीठ आपल्याला थोडं थोडं घेऊन हातावरती थोडंसं त्याला चोळून मग नंतर आपल्याला ते साच्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे चकल्या ज्या आहेत त्या तुटल्या जात नाहीत आणि एकदम परफेक्ट अशा तयार होतात. थोडंसं पीठ आपण साच्यामध्ये टाकल्याच्या नंतर आता आपण चकलीचा साचा बंद करून घेऊया. मी या ठिकाणी आता सर्व चकल्या छोट्या छोट्या आकाराच्या तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी अशाच पद्धतीच्या आता सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. आता मी या ठिकाणी सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी मीडियम गॅसवर तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. चकली तळताना तेल फास्ट गॅसवर अजिबातच गरम करायचं नाही. मीडियम गॅसवर आपल्याला हे तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करून आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी सर्व चकल्या आता त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि आपल्याला ह्या चकल्या आलटून पलटून व्यवस्थित अशा खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. चकली तेलात टाकल्याच्या नंतर आपल्याला ती लगेच अशी पलटून घ्यायची नाही. त्याच्यावरती आलेले तेलाचे बुडबुडे हलकेसे कमी झाल्यानंतरच आपल्याला चकली पलटून घ्यायची आहे. म्हणजे चकली जी आहे ती एक बाजूने पूर्णपणे छान अशी तळली जाते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चकलीवरचे बुडबुडे कमी झालेले आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी पूर्ण चकली आता पलटून घेत आहे. आता आपल्याला ही चकली दोन्ही साईडने छान अशी तळून घ्यायची आहे अलटून पलटून.
मीडियम गॅसवर चकली तळल्यामुळे ती चकली जी आहे ती एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी तयार होते आणि फास्ट गॅसवर जर चकली तळली तर ती लगेच मऊ पडते, त्यामुळे चकली जी आहे ती मीडियम गॅसवरच तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अलटून पलटून किती सुंदर अशी चकली तळून झालेली आहे. आता आपण त्या सर्व चकल्या आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी आता अशाच पद्धतीने सर्व चकल्या या ठिकाणी तळून घेणार आहे. चकली तळताना जर विशेष काळजी घेतली आणि मीडियम गॅसवर जर चकली व्यवस्थित तळली तर ती अशाच पद्धतीने खमंग आणि खुसखुशीत अशी तयार होते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकदम सुंदर आणि सुरेख अशी झटपट आपली इन्स्टंट चकली या ठिकाणी तयार झालेली आहे. सर्व साहित्याचे प्रमाण आपण एकदम परफेक्ट असे घेतल्यामुळे आपली एकही चकली तेलात अजिबातच विरघळलेली नाही आणि ही चकली तेलकट तर अजिबातच झालेली नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अजिबातच तेलकट चकली झालेली नाही. मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम खमंग आणि खुसखुशीत आपली चकली या ठिकाणी तयार झालेली आहे आणि पटकन अशी मोडली जाते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दिसायला जितकी सुंदर आणि सुरेख दिसत आहे तितकी चवीलाही अप्रतिम अशी ही चकली तयार झालेली आहे. या दिवाळीत तुम्ही ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने जर तुम्ही चकली बनवाल तर ती चकली अजिबातच बिघडणार नाही, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती सुंदर आपल्या चकलीचा आवाज येत आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.